तलबा तालिबात, आज हम इस वीडियो में स्वाध्याय लिखने वाले संतवाणी बहु हा दयाळू वर्ग नौवा. तो पहला प्रश्न है हमारा, खाली दिलेल्या सूचनानुसार कृती पूर्ण करा, आकृतिबंध पूर्ण करा. संत चोखामेळा यांनी परमेश्वरासाठी वापरलेले विशेषणे, उसमें आएगा कनवाळू और दूसरा दयाळू. दूसरा प्रश्न है, चौकटी पूर्ण करा. परमेश्वर जाणतो लळा, दूसरे में परमेश्वर पाहत नाही जात वीत गोत, तिसरे में ई भक्त परमेश्वराच्या पायावर घालतात मिठी, पर तीस चौथा है ईश्वर भाविकांना देतो भुक्ती मुक्ती. उसके बाद है परिणाम लिहा. तो घटने में देवाचे दर्शन घेतले, इसका परिणाम ये होगा कष्ट आणि दुःख दूर झाले. दुसरा आहे भक्ताने भक्ती केल्याचा परिणाम, त्याचा परिणाम झाला भक्ताला भोगवस्तू मिळाल्या व मुक्ती मिळाली. यानंतर स्वमत पहिला, परमेश्वर भेदभाव करत नाही हा विचार अभंगाच्या आधारे पटवून द्या. याचे उत्तर असं येईल की परमेश्वर हा दयाळू आहे, तसेच तो खूप कनवाळूही आहे. तो कधीही मनुष्याची जात पात व धर्म पाहत नाही. जो त्याची भक्ती मनोभावे करतो तो त्याच्यावर आपली कृपादृष्टी टाकतो, त्याचे लाड पुरवीत असतो, आपल्या भक्तांची न मागता मनोकामना पूर्ण करतो. त्याच्याजवळ सुवर्ण, दलित, क्षत्रिय अशा कोणताच भेदभाव करीत नाही, कारण सर्व परमेश्वराचे लेकरे आहेत. तसे जसे आई आपल्या मुलांमध्ये भेदभाव करीत नाही, तसेच परमेश्वरही आपल्या भक्तांमध्ये भेदभाव करीत नाही. अशा प्रकारे आप स्वमत पहिला आहे. आता यानंतर आपण दुसरा स्वमत पाहू. दुसरा स्वमत असा आहे की परमेश्वराबद्दल संत चोखामेळा यांच्या उत्कट भक्तिभाव तुमच्या शब्दात लिहा. याचं उत्तर अशा प्रकारे येईल की संत चोखामेळा हे महार समाजाचे होते. त्यांच्या नसानसात परमेश्वर वसलेले होते. सदैव देवाचे स्मरण ते करत होते. त्यांच्या अभंगातून त्यांनी परमेश्वराचे दर्शन घडवून दिले. परमेश्वर हा खूप दयाळू आहे. तो आपल्या भाविकांवर आईप्रमाणे प्रेम करत असतो. आपल्या भाविकांवर त्यांची नेहमी कृपादृष्टी असते असे ते म्हणतात. आपल्या अभंगातून सामाजिक विषमतेवरही तारेशे ओढले. देवाच्या दर्शनाने आपले कष्ट, दुःख व दारिद्र्य दूर होते अशी त्यांची पक्की धारणा होती. संत चोखामेळा यांच्या अभंगातून त्यांच्या उत्कट भक्तिभावाचे दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. तर अशा प्रकारे हे स्वमतचे स्वमतचं उत्तर होतं. आता येथे हे स्वाध्याय आपण पाहिलेलं आहे. तो हम अब अगले वीडियो में अगले टॉपिक के साथ मिलेंगे. आपको वीडियो अगर पसंद आए हो तो लाइक कीजिए और अपने दोस्तों के साथ शेयर कीजिए और अगले वीडियो को देखने के लिए चैनल को सब्सक्राइब कीजिए.